आपण पाहत आहात अक्कलकोट माझा, बातम्या जनमनातल्या. स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष जन्मंजयराजे विजयसिंहराजे भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली व न्यासाचे कार्यकारी अध्यक्ष अमोलराजे जन्मंजयराजे भोसले यांच्या नेतृत्वाखाली मंडळाने यंदाही श्री तुळजाभवानी शारदीय नवरात्र महोत्सव 2025चे आयोजन करण्यात आले असून सोमवार दिनांक 22 सप्टेंबर रोजी छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावरील मृत्युंजय सजीव हलता देखाव्याचे उद्घाटन माजी नगरसेवक मिलन कल्याण शेट्टी यांच्या व मंडळाचे संस्थापक अध्यक्ष जन्मंजयराजे विजयसिंहराजे भोसले यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाले. दरम्यान श्री तुळजाभवानी माता मंदिरात महापूजा, आरती मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. सदर कार्यक्रम हा विरक्त मठाचे श्री म नि प्र बसलिंग महास्वामीजी, श्री स्वामी समर्थ मठाचे परमपूज्य वेदशास्त्र संपन्न अन्नू महाराज पुजारी व परमपूज्य धनंजय महाराज पुजारी यांच्या दिव्य सानिध्यात, तर श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थान समितीचे अध्यक्ष महेश इंगळे, न्यासाचे कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट नितीन हबीब, न्यासाचे सनदी लेखपाल ओंकारेश्वर उटगे, न्यासाचे कायदेविषयक सल्लागार ॲडव्होकेट संतोष खोबरे यांच्या प्रमुख उपस्थित संपन्न झाले. या सजीव हलता देखाव्यामध्ये पुणे येथील 45 कलाकारांचा समावेश. संकल्पना गणेश लोणारे, व्यवस्थापक कुमार मगरे आणि सहकलाकार निलेश खोमणे, झांबरे मामा, पराग मोहोळकर, संजना यादव, धनश्री गणेश, राकेश आदी कलाकारांनी सादरीकरण केले.